नाफेड एनसीसीएफ कांदा खरेदीची चौकशी करून कारवाई करा, अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी नाशिक येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, शेतकरी कट्टा या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कांदा उत्पादक व ग्राहकांच्या फायद्यासाठी सुरू केलेल्या नाफेड व एनसीसीएफ मार्फत होणारी कांदा खरेदी भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकली आहे. त्याची चौकशी व्हावी आणि एक महिन्यात चौकशी करून कारवाई न केल्यास आंदोलन करण्यात येईल. भाव स्थिरीकरण निधी अंतर्गत कांदा खरेदी योग्य दराने व्हावी, अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी नाशिक येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. नाफेडमार्फत होणाऱ्या कांदा खरेदीमध्ये काही व्यापारी, फेडरेशन, वाहतूक ठेकेदार, अधिकारी व काही शेतकरी मिळून शेतकरी व ग्राहकांच्या फायद्यासाठी असलेल्या सरकारी निधी अपहरण करत आहेत. महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी कांद्याची निर्यात बंद केली, निर्यात मूल्य वाढवले, निर्यात शुल्क लावले व साठा मर्यादा अशा उपाययोजना करण्यात येतात. सध्या कांद्याचे भाव पडले असताना सरकारने उत्पादन खर्च भरून निघेल एवढा भाव निश्चित करायला हवा. नाहीतर सरकारने नाफेडची कांदा खरेदी बंद करून कांदा व्यापारातील सरकारी हस्तक्षेप कायमचा बंद करायला हवा. हा मुद्दा घनवट यांनी उपस्थित केला. याबाबत ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांना निवेदन देण्यात आले आहे. सुरुवातीच्या काळात नाफेडने आपल्या कार्यपद्धतीत सुधारणा करून कांद्याची वर्गवारी करून जास्तीत जास्त उत्तम दर्जाचा कांदा खरेदी करण्याची योजना केली होती. त्यात सरकारी निधीचा योग्य वापर होत होता. नंतर मात्र सर्व खरेदी भ्रष्ट लोकांच्या हातात घेतली व करदात्याच्या पैशाची लूट सुरू झाली, असे घनवट यांनी सांगितले. यावेळी महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष सीमा नरोडे, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष अर्जुन बोराडे, पक्षाचे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब धुमाळ, इगतपुरी तालुका अध्यक्ष किसन शिंदे उपस्थित होते. नाफेड व एनसीसीएफ मार्फत खरेदी केलेला कांदा राज्यात पाठवण्याची योजना होती. गोवा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात आदी राज्यांमध्ये कांदा पाठवायचा होता. तो न पाठवता वाहतुकीची खोटी कागदपत्रे तयार करण्यात आली होती. यात फक्त गोवा सरकारी मार्केटिंग फेडरेशन विरुद्ध नाशिक येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इतर राज्यांमध्ये पुरवठा केलेल्या कांद्याचा घोटाळ्याची चौकशी करून गुन्हा दाखल व्हायला हवे, अशी मागणी यावेळी पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.